नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण kairicha gulamba kasa banvaycha ते बघणार आहोत. तर उन्हाळ्याचे दिवस म्हटलं की कैरीचा सीझन आणि या कैरीच्या सीझनमध्ये आपण कैरीचे वेगवेगळे प्रकार बनवत असतो. तर आपल्या चॅनलवर आपण कैरीचं पन्ह, कैरीची चटणी कशी बनवायची ते बघितलं. तुम्ही जर अजूनही ते व्हिडिओज बघितले नसतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तिथून तुम्ही बघू शकता. आणि आज आपण इथे बनवणार आहोत आंबट गोड असा kairicha gulamba. तर हा रसरशीत असा kairicha gulamba एकदा केल्यानंतर वर्षभर टिकतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. इथे kairicha gulamba बनवण्यासाठी इथे मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर ही अर्धा किलो कैरी आहे. तर इथे मी फ्रेश कैरी घेतलेली आहे. पहिल्यांदा ही कैरी स्वच्छ धुवून घेऊयात. आता चाकूने अशा प्रकारे वरचा खराब भाग काढून टाकूयात. तर अशा पद्धतीने दोन्ही कैरीचा खराब भाग काढून टाकूयात. आता बटाटे सोलायचे जे सोलणं असतं त्याने याची साल काढून टाकायची. हे नसेल तर चाकूने सुद्धा याची साल काढून टाकू शकता. तर इथे मी दोन्ही कैरीची साल काढून घेतली. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्या कैऱ्या आपल्याला खिसणीने खिसून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी अशा प्रकारची खिसणी घेतली आणि मी काय केलं इथं काही खिस आहे तो मोठ्या खिसणीने खिसून घेतला आणि काही आहे तो लहान खिसणीने खिसून घेतला. यामुळे आपला gulamba दिसायला पण छान दिसतो आणि टेस्टला पण खूप छान लागतो. तर इथे मी दोन्ही कैऱ्या अशा प्रकारे खिसून घेतलेल्या आहेत आणि कोय बाजूला केलेली आहे. आता याचा gulamba करण्यासाठी गॅसवर कढई ठेवायची आणि त्यानंतर हा जो कैरीचा किस आहे तो मोजून आपल्याला या कढईमध्ये टाकायचा आहे. तर इथे साधारण दोन वाटी हा कैरीचा किस भरलेला आहे. तर हा किस मोजून टाकण्याचं कारण म्हणजे आपल्याला त्यानुसार यामध्ये गूळ टाकायचा आहे, त्यासाठी मोजून इथे आपल्याला किस टाकायचा आहे. तर सुरुवातीला हा जो किस आहे तो दोन मिनिट बारीक गॅसवरती परतून घेऊयात आणि दोन मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. तर यामध्ये गूळ ॲड करताना आपला इथे दोन वाटी किस झालेला होता, तर त्यासाठी दीड ते दोन वाटी गूळ यामध्ये आपल्याला ॲड करायचा. तर हा gulamba टेस्टला थोडासा आंबट असला तरी सुद्धा खूप छान लागतो, त्यामुळे मी इथे दीड वाटी गूळ ॲड करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन वाटी गूळ सुद्धा यामध्ये ॲड करू शकता, परंतु दोन वाटीपेक्षा जास्त गूळ ॲड करू नका. आता दोन मिनिट गूळ यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. गूळ मिक्स करून झाल्यानंतर यावर एक झाकण ठेवायचे आणि दहा मिनिट हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिट मी हे मिश्रण झाकून ठेवलं होतं. दहा मिनिटानंतर आता चेक करूया. तर हे बघा मिश्रण शिजल्यासारखं वाटतं, याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. हवं तर तुम्ही टेस्ट करून सुद्धा बघू शकता हे शिजलंय की नाही ते. आणि अजून एक गोष्ट, या स्टेजला तुम्ही टेस्ट करून गुळाचं प्रमाण सुद्धा ठरवू शकता. आणि आता या स्टेजला आपल्याला यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकायची, यामुळे गुळांब्याला खूप छान फ्लेवर येतो.
आता ही टाकलेली वेलची पूड गुळांब्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि या वेलची पूडचा फ्लेवर गुळांब्यामध्ये उतरण्यासाठी परत एकदा पाच मिनिट हे मिश्रण आपण असंच झाकून ठेवूयात. आणि पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे आपला gulamba तयार झालेला आहे. आणि लक्षात ठेवा, यापेक्षा जास्त gulamba शिजवायचा नाही, कारण जास्त शिजवला तर गुळाचा घट्ट पाक व्हायला लागतो आणि gulamba सुद्धा एकदम घट्ट किंवा कडक होतो. आणि हा gulamba पूर्णपणे थंड झाल्यानंतरच एका काचेच्या हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवायचा. आणि हा gulamba तुम्ही चपातीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठी वर्षभर खाऊ शकता. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.